तर मी आपल्याला सांगतो की बीड लोकसभा मतदारसंघातला राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस आणि मित्र पक्षाचा आपला उमेदवार हे सव्वा लाख मताच्या फरकाने निवडून आल्याशिवाय राहणार नाही. फक्त स्वर्गीय मुंडे साहेबांची कन्या उभे राहते म्हणून ज्यांना मागच्या वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने उमेदवार दिला नाही म्हणून विश्वामध्ये विक्रम करता आला, विक्रम झाला, पण पाच वर्षामध्ये आपल्या खासदारांनी निधी खर्चाच्या बाबतीमध्ये खालून उच्चार. अरे आम्हाला इथे पैसे कुणाला लोकांना जन्माचे भैयासाहेबांनी आमदार म्हणून असतील, मी आमदार म्हणून असतो, परळीतला संघर्ष करत करत पाठवड्यापर्यंत पैसे आम्ही दिले सगळ्यांनी, एवढे त्यांनी संघर्ष करत करत दिले, पण यांना पंचवीस कोटी मिळाले, त्याच्यातले फक्त पाच वर्षात साडेसात कोटी खर्च. आणि दबंग खासदार. दबंगचा अर्थ तुम्हाला माहिती आहे का? तुम्हाला खरंच तुम्हाला दबंगचा अभ्यास करावा. दबंग म्हणजे दादागिरी करणारा खासदार. दबंगचा अर्थ, दबंग हा हिंदी शब्द आहे, त्यातले त्यात युपी बिहारमध्ये चालणारा शब्द आहे. दबंगी नेता म्हणते तिकडे, बाहुबली म्हणते, दबंगी नेता म्हणते. आता हे नाव दबंग आमच्या बहिणीला दिले. आता ज्यांनी कोणी दिला असेल त्याच्या आत्मीची कीव करावं वाटते. दबंग खासदार. अरे हो, दबंग खासदार आम्ही कधी मानलं असतं? ज्यावेळेस पाच वर्षाच्या काळात या बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक वाडी वस्ती तांड्यावर जर या खासदाराने एकदा तरी जाऊन गावाच्या वेशीवर जाऊन रामराम घातला असता तर आम्हाला वाटलं असतं हो हे दबंग खासदार आहे. तुमच्या पंचवीस कोटीतला एक हजार लाख रुपयाचा निधी या बीड जिल्ह्यातल्या बाराशे गावापैकी आठशे गावात जरी गेला असता तरी आम्हाला वाटलं असतं हो हे दबंग खासदार. पण आहे, अरे लाज वाटायला पाहिजे आमच्यासारख्याला की आम्ही किती मोठे म्हणून जिल्ह्यातल्या लोकांना सांगायचं. स्वर्गीय मुंडे साहेबांचा, माझ्या बाबाचा मी वारसा चालवते, माझ्या इथपासून इथपर्यंत ओळखी आहे. मग माझा एकच प्रश्न आहे आमच्या दोन्ही बहिणींना की तुमची जर एवढी ताकद आहे, एवढी ऐपत आहे, सगळं आहे, तर दहा हजार कोटी रुपयाचा रेल्वेचे डबे बनवायच्या कारखान्याचा प्रकल्प लातूरला का गेला, बीडला का नाही?
हे जर प्रकल्प बीडला कुठेही जिल्ह्यात झाला असता तर कायमस्वरूपी पंचवीस हजार बीड जिल्ह्यातल्या तरुणाईला हाताला काम मिळालं असतं, कायम. लातूरला गेले. मग इथं कुठे तुमची ऐकवात? मत घेताना तुम्हाला मोठेपणा पाहिजे, मत घेताना तुम्हाला पदर पसरावा लागतो, पण जिल्ह्याचा विकास करताना मात्र तो पदर कुठे जातो हा प्रश्न या जिल्ह्यातल्या जनतेला या ठिकाणी आहे. म्हणून ही लढाई एका सामान्य शेतकऱ्याच्या पोराच्या विरोधात एक दबंगिरी करणाऱ्या समृद्ध त्याची शेतकऱ्याशी संबंध आहे का? आमच्या दोन्ही बहिणीला सगळं विचारलं, शेती नांगरणं, तिफन मारणं, सगळ्या गोष्टी काही विचारल्या, कळतील का? पण खरी पण नव्हती तरी कळेल का? कळेल का मला सांगा? मी इमानदारीने सांगतो, मग चेष्टा म्हणून नाही, मला कोणावर टीका नाही करायची, टीका आहे का हे तर सांगा हो. आणि अशा लोकांना निवडून देऊन ज्याचा पाच वर्ष आपल्याला अनुभव आला, पाच वर्ष कधी गावात नाही, खासदार म्हणून कुणाच्या सुखात नाही, दुःखात नाही, कुणाच्या लग्नाला नाही, कुणाच्या मोतीला नाही, कुणाच्या सांत्वनाला नाही, कुठल्या विकास कामाच्या उद्घाटनाला नाही, पैसे दिले नाही म्हणून येत. फक्त वर्ष टू वर्ष सावरगावला आत्ता आत्ता दसऱ्याला तेवढं आलं, भाषण केलं, माझे बाबा म्हणलं, मत. अरे इथं कमीत कमी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने, काँग्रेस पक्षाने, मित्र पक्षाच्या आघाड्यांनी बजरंग बाप्पा सोनवणे सारखा असा उमेदवार दिला. अरे फोन केला तर तासाभरात तुमच्यापाशी येऊन तुम्हाला बोलून परत जाईल. कुणी त्या बजरंग बाप्पाच्या मनगटाला हात देऊन खासदार असला तरी हे माझं फलाना काम आहे, हे झालं पाहिजे, हे हक्कानं सांगू तुम्ही शकणार का नाही? यात आमच्या दबंग दबंग खासदारांना जमल शक्य आहे का? अरे तुमच्या सुखात असतील, तुमच्या दुःखात असतील, एक सामान्य शेतकऱ्याचं पोरगं ज्यांनी स्वतःच्या कर्तृत्वावर स्वतःचं विश्व केज तालुक्यामध्ये, केज विधानसभा मतदारसंघामध्ये निर्माण केली. एकूण सहा गटापैकी चार जिल्हा परिषद गटात वेगवेगळ्या दोन हजार सात पासून आतापर्यंत निवडून येतात. ग्रामपंचायतीच्या सदस्यापासून, सरपंचापासून ज्यांनी सुरुवात केली, जिल्हा परिषदेच्या सभापतीपर्यंत, आज जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून आणि आज पवार साहेबांनी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची उमेदवारी दिली आहे. एक ग्रामपंचायतीचा सदस्य, त्याला ज्या समस्या माहिती त्या समस्या तुमच्या भावी खासदाराला माहित असणार आहे, त्याचं लक्षात तुम्ही घ्या. आता हा अनुभव आमच्या बहिणीकडे आहे का? उद्या ग्रामपंचायतच्या सदस्याला त्याच्या वार्डात काय समस्या असतील ती कळेल का आमच्या बहिणीला? कुणाला शक्य आहे का ते? त्याला माहिती आहे, आपले उमेदवार त्यांना माहिती आहे. म्हणून सामान्य माणसाच्या शेतकऱ्याच्या पोराला निवडून नाही द्यायचं. आणि असा एखाद्या पोराला उभं केलं की भारतीय जनता पार्टीने सोशल मीडियावरती आणि काही वर्तमानपत्रावरती म्हणायचं, अरे ये तो हमारी मॅच फिक्सिंग है, तुम्हाला माहीतच नाही आमचा उमेदवार मॅच विनिंग आहे, रहो हवा में. ह्या बीड जिल्ह्याच्या मातीच्या खाली काय चाललंय हे तुम्हाला कळत नाही, तुम्हाला कळणार नाही. आणि आदरणीय पवार साहेबांनी ज्यावेळेस भैया साहेब का बजरंग बाप्पा कर्तृत्वाने नक्कीच भैया साहेब उभे असते आहेतच, वादच नाही. पण या परिस्थितीत सुद्धा ज्यावेळेस पक्षाने आणि आदरणीय पवार साहेबांनी हा बजरंग बाप्पाचा निर्णय केला, भैया साहेबांसहित आम्ही सर्वांनी एक जीवानी बजरंग बाप्पाला निवडून आणण्यासाठी रात्रीचा दिवस करायचा या ठिकाणी ठरवलेला आहे. आणि ते आम्ही सर्वांनी काय झालं, सोपं वाटतं तुम्हाला सगळ्याला हे. आता भाजपचं कुठे आणखी माहित नाही, भाजपचा उमेदवार सुद्धा जाहीर झाला नाही, कधी होईल मला माहित नाही. पण आज आपले या ठिकाणी काल उमेदवार जाहीर झाला, तालुक्याचे मेळावे चालू झाले. म्हणून माझ्या आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती आहे, आता कोण उमेदवार कोण यायला पाहिजे कोण नाही हे विषय सोडून द्या, आजपासून नाही. अरे मॅच फिक्सिंगचे विषय दोन हजार नऊच्या निवडणुकीत मॅच फिक्सिंग शब्दच हा इंट्रोड्यूस अँड प्रोड्यूस बाय भैया साहेब आणि धनंजय मुंडे.
कुणी आलं की मॅच फिक्सिंग म्हणायचं, हे उत्तर देत बेजार. तुम्हाला कळलं या बीड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्ष मित्र पक्ष एकत्र झाल्यानंतर या बीड जिल्ह्यात विजय कुणाचा होतो हे येत्या तेवीस मेला बीड जिल्ह्यातली जनता तुम्हाला दाखवून देईल. अठरा तारखेला मतदान आहे. एक एक मतदान आपल्याला या निवडणुकीत महत्वाचं आहे. ग्रामपंचायतीची निवडणूक आपण ज्या पद्धतीने लढतो, आपल्या विचाराचं मतदान आपण ज्या पद्धतीने करून घेतो, तसं मतदान ते देशाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात असलं तरी बाबा ग्रामपंचायतीच्या निवडणुकीला जेवढं महत्व देतो तेवढं लोकसभेच्याही निवडणुकीला महत्व दे. कारण आज देश संकटात आहे, राज्य संकटात आहे आणि सगळ्यात महत्वाचं बीड जिल्हा संकटात आहे. राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये इथं स्वर्गीय मुंडे साहेबांचा वारसा चालवणारा आमच्या बहिणा, दुसऱ्या बहीण आमच्या देशाच्या सार्वभौम सभागृहात खासदार आहे. गल्लीपासून दिल्लीपर्यंतची सगळी सत्ता तुमची आहे. जिल्हा परिषद तुमची, जिल्हा बँक तुमची, राज्य सरकार तुमचं, खासदार तुमचं, मंत्री तुम्हीच, केंद्रात सरकार तुमचं. मला प्रश्न तुम्हाला विचारायचा, या बीड जिल्ह्यातल्या जनतेला, या पाटोदा तालुक्यातल्या जनतेला विचारायचा की एवढं सगळं एका घरात भरभरून तुम्ही दिलं मागच्या चौदाच्या निवडणुकीत, तुम्हाला काय मिळालं? पाटोदा तालुक्याच्या जनतेला काय मिळालं? या बीड जिल्ह्याच्या जनतेला काय मिळालं? या प्रश्नाचं उत्तर आपल्याला जनतेकडून घ्यावं लागेल. काय मिळालं आपल्याला? अरे आमच्यासारखे फटके जरी अशा सत्तेच्या काळात पदाधिकारी म्हणून असते तर पिढ्याना पिढ्या या बीड जिल्ह्याला ऊसतोड मजुराचा जिल्हा म्हणून जर कलंक लागला तो पहिल्यांदा कलंक पुसून काढायचं काम आम्ही सगळ्यांनी केलं असतं. खऱ्या अर्थानं हेच स्वर्गीय मुंडे साहेबांचं स्वप्न आहे, ते आमच्या बहीणबाईला कळत नाही. कुणी पोटी जन्म घेतला म्हणून आपल्या वडिलांचे राजकीय स्वप्न काय हे समजायला लागते असं थोडंच असतं. पण तुम्हाला ऊसतोड मजुरांचा जिल्हा म्हणून काय कलंक पुसता आला? अरे अवघड ह्या गोष्टीचं वाटतं, खंत या गोष्टीची वाटते की बारा डिसेंबर दोन हजार चौदा ला स्वर्गीय मुंडे साहेबांच्या पहिल्या जयंतीच्या दिवशी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्वर्गीय मुंडे साहेबांच्या राजकीय वारस असणाऱ्या पंकजाताईच्या समोर मुंडे साहेबांच्या नावाने ऊसतोड मजुराच्या महामंडळाची घोषणा केली. चार वर्ष सभागृहात प्रश्न विचारत होतो, मंडळ कुठे, मंडळ कुठे, मंडळ कुठे? चौथ्या वर्षी उत्तर दिलं, म्हणजे ऑफिस परळीला. अरे म्हणलं मी राहतो परळी, मलाच माहित नाही. मी मंत्र्याला शेवटी म्हणलं, चल म्हणलं दोघं, मी मायक्रोस्कोपीने नाही कुठल्याही दुर्बिणी बघितलं तरी ते महामंडळाचं मला ऑफिस सांगतात. आणि शेवटी पाच महिन्यापूर्वी स्वर्गीय मुंडे साहेबांच्या नावाने काढलेलं ऊसतोड महामंडळ सुद्धा या सरकारने रद्द केलं. हे स्वर्गीय मुंडे साहेबांचा अपमान नाही? तुम्हाला या गोष्टीचा अपमान वाटत नाही? अरे माझ्यासारखा असता तर सरकार हलवून टाकलं असतं, पण इथं तुमच्या वडिलांच्या ज्यांचा वारसा तुम्ही चालवता, ज्यांनी अनेक वर्ष ऊसतोड मजुरांचं नेतृत्व केलं, त्यांच्या नावाने महामंडळ काढलेलं सरकार जर रद्द करत असेल तर माझ्या सरकारच्या सरकारला लाथ मारून सरकारच्या बाहेर पडला असता. तुम्ही मात्र चुकू नका. कशासाठी चुकता? अरे वाईट वाटतं, दुःख वाटतं ज्यावेळेस आम्ही साताऱ्याला जातो, सांगलीला जातो, कोल्हापूरला जातो, तिथं जाहीर सभेच्या निमित्तानं जातो, त्यावेळेस पाटोदा तालुक्यातल्या सावरगावपासून रोहतवाडीपासून ह्या भागातल्या सगळ्या ऊसतोड मजूर त्या सभेला येतात आणि त्यांची परिस्थिती ज्यावेळेस आम्ही आमच्या डोळ्यांनी बघतो त्यावेळेस आमच्या डोळ्यात पाणी येतं की अरे आमचे हे भाऊ की आमच्या जिल्ह्यातले, आमच्या मातीतले माणसं आज आमच्यासारखे इथं काही करू शकले नाही म्हणून तिथं ऊस तोडायला जावं लागतं. अरे आमच्यासारखे असते तर कमीत कमी या भागातल्या कष्टाना ऊस तोडणाऱ्या मनगटाला ही ताकद तर दिली असती की त्याच्या मनगटाने त्याच्या रानात ऊस लावला असता, तो ऊस पिकवणारा शेतकरी झाला असता, ऊस तोडणारा कामगार झाला. हे मिळालं का बीड जिल्ह्याला? पण काय म्हणून लोकसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला मतदान द्यायचं?